महिलेची छेड काढणाऱ्या टवाळखोरांना महिलेने दिला चोप. चोप देणारी घटना CCTV मध्ये कैद. नाशिकच्या सिडको परिसरात असलेल्या शिवशक्ती चौकाजवळील डॉक्टर हेडगेवार चौकातील बुधवारी दुपारच्या वेळची घटना. छेड काढल्यानंतर महिलेचं दिसले रौद्ररूप. चोप दिल्यानंतर महिलांचे सर्वत्र कौतुक. बदलापूर आणि कोलकात्यातील घटनेच्या पार्श्वभूमीवर जनमानसात प्रचंड रोष असताना नाशिकमध्ये तूच हो तुझी संरक्षक हा मंत्र आजमावत मायलेकींनी छेड काढणाऱ्या चार टवाळखोरांना चोप देत त्यांची मस्ती उतरवली. शिवशक्ती चौकातील डॉक्टर हेडगेवार चौकात हा प्रकार CCTV मध्ये कैद झाला आहे. पोलिसांनी चार टवाळखोरांना जेरबंद केले आहे. त्यातील एक अल्पवयीन आहे. ही संपूर्ण घटना CCTV मध्ये कैद झाली. CCTV social मीडियावर व्हायरल झाल्यानंतर हा प्रकार उघडकीस आल्यानंतर नाशिककर महिलांच्या धाडसाचे सर्वत्र कौतुक होत आहे. नाशिकच्या पवननगर भागातील महिला हेडगेवार चौकातील मनपा रुग्णालयात येत होती. त्यावेळी रुग्णालयात बाकावर बसलेल्या टवाळखोरांनी या महिलेची छेड काढली. महिलेने सुरुवातीला दुर्लक्ष केले, मात्र पुन्हा हा प्रकार घडल्याने तिचा संताप अनावर झाला. तिने मागे फिरून टवाळांना विचारणा केली. त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. इतक्यात त्या महिलेची मुलगी व मैत्रीण पाठीमागून दुचाकीवर आले. टवाळखोर हे आईची छेड काढत असल्याचे पाहून लेकीने ते टवाळखोरांच्या कानशिलात लगावली. बाजूला जात असलेल्या भंगारच्या गाडीवरून खुर्ची उचलून महिलांनी टवाळखोरांना चोपून काढले. रणरागिणीचा रुद्र अवतार पाहून टवाळांनी तेथून पळ काढला. मात्र या घटनेने या महिलांचे सर्वत्र कौतुक होत आहे आणि जनसामान्य माणसाच्या मुखातून महिलेच्या रौद्ररूपाचं कौतुक केले जात आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक।